नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कोल्हापुर अयोध्या प्रथम मुहुर्ताच्या एक्सप्रेसचे सारथ्य इचलकरंजीच्या सुपुत्राकडे. अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचे मंदिर उभारल्यानंतर संपूर्ण भारत देशात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. विदेशासह देशभरातील रामभक्त आता अयोध्येला दर्शनासाठी जात आहेत. भारतीय रेल्वेनेही आस्था एक्सप्रेस नावाने रेल्वे सेवा उपलब्ध केली आहे. मंगळवारी ही रेल्वे कोल्हापूरहून अयोध्येला रवाना झाली. यामध्ये बावीस वर्षे रेल्वे विभागात लोको पायलट अर्थात चालक म्हणून काम करणारे इचलकरंजीचे रहिवासी गणेश सोनवणे यांना कोल्हापुरातून रवाना झालेल्या पहिल्या एक्सप्रेसचा चालक होण्याचा मान मिळाला आहे. यामुळे इचलकरंजीच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. गणेश सोनवणे हे गावभाग चांदणी चौक परिसरातील मूळचे रहिवासी असून सध्या ते यड्राव येथे राहतात. गेली बावीस वर्षे लोको पायलट अर्थात चालक म्हणून काम करणारे गणेश सोनवणे यांना आस्था एक्सप्रेसचे सारथ्य करण्याचा बहुमान मिळाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.